लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकहून Mumbai च्या दिशेने बटाटे घेऊन जाणाऱ्या ट्रकचे टायर फुटून ट्रकला आग लागल्याची घटना काल सोमवारी सायंकाळी घडली आहे. लेखानगर भागातील उड्डाणपुलावर हा प्रकार घडलाय. दरम्यान अग्निशमन विभागानं तात्काळ घटनास्थळी दाखल होत अवघ्या अर्ध्या तासातच आगीवर नियंत्रण मिळवलंय. ट्रकमधील बटाटे रस्त्यावर अस्ताव्यस्त पडल्यानं काही काळ या ठिकाणी वाहतूक कोंडी देखील निर्माण झालेली होती. सुदैवानं या घटनेत कोणतीही जीवितहानी ही झालेली नाहीये. दरम्यान अंबड पोलीस ठाण्याचे पथक, अग्निशमन कर्मचारी यांनी अपघातग्रस्त ट्रक बाजूला करून वाहतूक सुरळीत करण्याचा प्रयत्न केला. नाशिक येथून Mumbai च्या दिशेनं उड्डाणपुलावरून जाणाऱ्या ट्रकचे पाठीमागील टायर अचानक फुटल्यानं क्षणार्धात टायरनं पेट घेतला. त्यामुळे ट्रकच्या मागील बाजूनं पूर्णतः पेट घेतला. ट्रकमध्ये असलेले बटाटे रस्त्यावर पसरल्यानं आजूबाजूला तब्बल पाचशे ते सहाशे मीटर लांबच लांब वाहनांच्या रांगा लागलेल्या होत्या. यामुळे उड्डाणपुलावर काही काळ वाहतूक कोंडीत झाल्याचं देखील दिसून आलं. अंबड पोलीस ठाण्याचे पथक तसंच अग्निशमन पथक दाखल होत त्यांनी आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. यानंतर अर्ध्या तासात आग विझवण्यात अग्निशमन विभागाच्या जवानांना यश आले. तुषार ढेपले, nashik news, Nashik.